सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
खाण्याच्या शोधात उद मांजर पडले विहिरीत, प्राणी मित्रांनी दिले जीवनदान. पलूस तालुक्यातील SANDGEWADI येथील पतंगराव संभाजी शिंदे पाटील यांच्या शेतातील विहिरीमध्ये उद मांजर पडल्याचे आढळले. खाण्याच्या शोधात असताना उद मांजर खोल विहिरीत पडले होते. ही माहिती वनरक्षक सुरेखा लोहार यांना मिळाली. त्यांच्यासह वन्यप्राणी बचाव टीम पलूस, प्राणीमित्र रत्नदीप पाटील, कुरेशी मुजावर, तन्मय कांबळे, मयंक कांबळे लगेच तेथे पोहोचले. विहिरीत उतरून त्यांनी मोठ्या शितापीने त्यास विहिरीबाहेर काढून मांजराचा जीव वाचवला. त्या ऊद मांजराला त्याच्याच अधिवासात सोडून दिले. या मांजराची बाजारपेठेत खूप मोठ्या प्रमाणावर तस्करी होते, अशी माहिती प्राणीमित्रांनी दिली.